shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नुकतेच सत्ताधाऱ्यांकडून 3 उड्डाणपुलांचे मोठ्या गाजावाजा करत भूमिपूजन करण्यात आले, परंतु वास्तविकता अशी आहे की अद्यापही या कामासाठी कोणतेही वर्क ऑर्डर जारी झालेला नाही, तसेच टेंडरही निघाले नाही. कायद्याने वर्क ऑर्डर आणि टेंडर निघाल्याशिवाय कोणत्याही कामाचे भूमिपूजन करणे बेकायदेशीर आहे. त्यामुळे भूमिपूजन म्हणजे जनतेची केवळ दिशाभूल करण्याचा प्रकार असल्याचा आरोप माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी केला आहे. शहरात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढत असल्याने महानगरपालिकेकडून उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहे. या पार्श्वभूमीवर दर रविवारी 1 तास स्वच्छतेसाठी असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. नालेगाव परिसरात झिका, डेंग्यू आदी विषाणूजन्य आजारांना रोखण्यासाठी डास उत्पत्ती करणारे स्थाने नष्ट करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. फुलसौंदर मळा परिसरातील जुगार अड्ड्यावर कोतवाली पोलिसांच्या पथकाने कारवाई करत सुमारे 18 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच 9 जुगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना ही माहिती दिली आहे. कोतवाली पोलिसांच्या हद्दीतील फुलसौंदर मळा परिसरात लिंबाच्या झाडाखाली बुरुडगाव रोड येथे रविवारी रात्री उशिरा पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांनी 9 जुगारांना रंगेहात पकडले. या जुगारांकडून सुमारे 18,42,000चा 650 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या संदर्भात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फ्लाय हाय फाउंडेशन आयोजित कार्निवल कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये करिअर करण्याची इच्छा असते, यामुळे त्यांना अनुभव मिळावा या उद्देशाने कार्यक्रमात डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, पत्रकार अशा रोल मॉडेल्सचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. फ्लाय हाय फाउंडेशनचे सदस्य समाजासाठी कार्यरत आहे. ते वंचित विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी मोफत क्लासेस घेतात आणि आर्थिक मदतीची गरज असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पाठबळ देतात. त्यांनी आजपर्यंत 15 विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत दिली आहे. ओम गार्डन येथे चालू असलेल्या या कार्यास भेट द्या आणि त्यांना मदतीचा हात द्या असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांच्याकडून करण्यात आलं आहे. नीलक्रांती चौकाजवळ असलेल्या पानटपरीवर किरकोळ वादातून सशस्त्र हाणामारी झाल्याचं समोर आलं आहे. या राड्यात 3 जण जखमी झाले आहे. या प्रकरणी दोघांनी दिलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीवरून चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हर्षद अशोक भोसले याने दिलेल्या फिर्यादीवरून सूरज साळवे आणि सनी काते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जीवे मारण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्राने वार केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.